नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात हाके मिटकरी आणि प्राण्यांचीसभा ही Prshuram Sondge लिखित उपरोधिक कथा. चला तर मग ऐकूया हाके मिटकरी आणि प्राण्यांचीसभा. जंगलात सर्व प्राण्यांची तातडीने सभा भरली. वाघ, सिंह, खेकडे, गेंडे, हत्ती, कुत्री, मांजरं, डुक्कर, गाढव, कोल्हा, हरिण, ससे, एक नाही सारंच प्राणी चाडून आलं होतं. विषय काय होता तर माणसं देत असलेल्या शिव्या, त्यांच्या शिव्या आणि आपली सभा कमन बोलिली. माणसासारख्या बुद्धिमान प्राण्यांच्या फांद्यात आपण कशाला पडायचं आहे? चतुर कोल्ह्यानं प्रश्न उपस्थित केला. त्याचं बी खरंच होतं. माणसाच्या विरोधात सभा घेऊन काय होतं आहे? माणसानं त्यांच्या आया बहिणीचा उद्धार करणाऱ्या शिव्या खुशाल द्याव्यात. आपल्याला फक्त मधी घेऊ नये एवढीच माफक इच्छा आहे, माकड म्हणाला. आत्ते कशाला आपल्याला मध्ये घेतील? ते माणसं आहेत, सुसंस्कृत असतात, त्यांना धर्म संस्कृती वगैरे असते. चित्त्यानं स्पष्टीकरण दिलं. <laughs> कशाची डोंबली संस्कृती त्यांची? गेल्या आठवड्यात नाही पाहिलं का तुम्ही हवेवर काय करत होते? आम्हाला आहे शंकराचा शाप, पण माणसांना काय? हा खुशालभर रस्त्यावर, छी, लाज वाटली बुवा आपल्याला. एक कुत्रं आपली व्यथा मांडत बोललं. माणूस हा मूळचा प्राणीच आहे, त्यामुळे त्याला कायम प्राण्याचं आकर्षण राहिलेलं आहे आणि ते राहणार. पण शेवटी ते पण आपलीच आहेत. वनराज सिंहाने भरकटलेला विषय तिथंच थांबविला. माणसासारखंच प्राणी पण विषय भरकटू लागलेत हा वनरायाचा अनुभव होता. ही माणसं शिव्या देताना सरळ सरळ आपली नावं घेत आहेत. असं आपली नावं घेऊन शिव्या देणं म्हणजे आपला अपमान आहे, ते पण जाहीरपणे टी व्हीवर. हद कर दी यार माणसाने. एका माकडाने आपली कैफियत मांडली. विषय खोलून सांगा म्हणजे माझं म्हणणं स्पष्ट आहे, स्पष्ट बोला, मुद्द्याचं बोला. वनराजांना विषय नीट समजला पाहिजे. उपवनराज वाघाने सुनावलं. वाघाला लय एरंडाचं गुऱ्हाळ पटत नाही आणि कुत्र्यांना सवय मोकार भोगायची. हा त्याचं काय आहे, माणसातली चिक्कार जाती, त्यात अनेक प्रवर्ग, त्यातल्या ओबीसी प्रवर्गाचे नेते लक्ष्मणराव हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना गोचीड म्हटलं. माकडाने सविस्तर विषय मांडला. गोचिडांना काही म्हणाले तरी आपण कमून अंगावर ओढून घ्यायचं? गोचीड का आपल्या जंगलाचे सदस्य आहेत का? वाघाने विषय वाढूनच दिला नाही. आता जंगलाच्या सभेचा विनाकारण वेळ का वाया घालायचा? ही काय भारतीय माणसाची संसद आहे का?
ते पण बरोबर आहे. ते ओबीसी नेते अजित पवारांना गोचीड म्हटल्यामुळं त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते, तसं भारी वक्ता माणूस आहे ते Amolmitkari, त्यांनी लक्ष्मणरावांना माकड म्हटलं. मग ओबीसी नेते मिटकरींना डुक्कर म्हणाले. उगीच आमच्या नावाचा उद्धार केला. माकडाने संयमानं मुद्दा क्लिअर केला. डुकराकडं पाहूनच माकडं बोलत होतं आणि डुकराने सहमती दर्शवली. मान्य आहे आम्हाला सौंदर्य नाही, पण हे देवाची देण आहे. सुंदर जन्माला यायचं हे काय आपल्या हाती असतं का? माणसाने अशी अवहेलना करू नये. जंगल सुंदरीची स्पर्धा थोडीच आपल्याला भरवायची आहे. आहेत ते आहेत, आमच्या दिसण्याहून टवाळी करायचं काम नाही. माणसं कसं पण वागतात यार, आम्ही कधी त्यांचा उपमर्द केला आहे का? असं का वागावं? डुकराने बी माकडाच्या मुद्द्याला पुष्टी जोडली. ते विंचू बिचारे कधी कुणाला मुका घे म्हणालेत का? हे नांग्या ठेचायची भाषा करणार. हा ठेचायचंच असलं तरी ते हाकेंना काही नाक नाही का? ते ठेचावं. आता नसलेली नांगी ठेचणार कशी? विंचवासारख्या प्राण्यांचा उगीच उपमर्द केला आहे त्यांनी. मिटकरी आमदार आहेत ना, ही भाषा शोभते का? हुशार कोल्हा म्हणाला. कोल्ह्याचा हा मुद्दा पण साऱ्याच जंगलाला पटला. सारे प्राणी हळूहळू हळूहळू कुजबुजू लागले. तेव्हा वनराज सिंह बोलायला लागले. सारे शांत झाले. ते धीर गंभीर आवाजात बोलायला लागले. माणसाच्या विरोधात सभा आहे. वनराज काय आदेश देतील याकडं सर्वांचं लक्ष होतं. माझी व आपले उपवनराज वाघ यांची माणसं तुलना करतात. हा टायगर आहे, हा वाघ आहे, हा सिंह आहे. माणसासारख्या अतिसामान्य प्राण्यांनी आमच्याशी तुलना करावी हे आमचा पण अपमानच आहे की नाही? काहीतरी स्वतःला गजराज संबोधून घेतात. विरोधकांना कुत्रं म्हणतात, कुणाला चिलटं म्हणावं, हे नित्याचंच झालं आहे. माणूस स्वतःला जरी हुशार प्राणी समजत असला तरी तो एक मूर्ख प्राणी आहे. आणि मूर्खाच्या कुणी नादी लागू नये. काय गंधर्वराज? सिंहाने गाढवाकडून होकार घेतला. आता गाढवाला जे कळतं ते माणसाला का कळत नाही असं साऱ्याच प्राण्यांना वाटलं आणि सारेच प्राणी खळखळून हसले. राजे, त्या माणसाचा निषेध तरी करायला पाहिजे. त्या अमोल मिटकरीने हाकेंना डुक्कर तोंडाचं म्हणाले. आता डुकराला अजूनही राग होता आणि ते साहजिकच आहे. कुणाला पण असं तोंडाच्या आकारावरून अपमानित करणं अयोग्य नव्हतं. हाकेसारख्या माणसाला आपली उपमा द्यावी हे डुकरांना पण रुचलेलं नव्हतं. मिटकरी नाही का हाकेला माकड तोंड्या म्हणले, गेंडा बोलला आणि गेंड्याने माकडाची बाजू लावून धरली. मुळात माणसात आणि आमच्यात फरकच काय? फक्त शेपीट नसलेले ते माकड असतात. शेपटी नसूनही त्यांचा हा रुबाब माकडाचे उगं दुखावलाच होता.
एवढं भांडण लागलं तरी देवेंद्र फडणवीस का काहीच बोलत नाहीत? ते मुख्यमंत्रीत ना, आता यांनी हे भांडण मिटलं पाहिजे. काहीतरी डाव असेल, चतुर कोल्हा बोलला आणि खुशाल खिदळत बसला. राजकारण आलं की डाव तर असणारच. बिगर डावाचे राजकारण कसं रंगेल? कोल्या लय नको शेपारू, लबाड बोलण्यात माणसं एक नंबर आहेत. तुला तर कधीच माग मागं टाकलंय त्यांनी. लबाडा, झिराव आपला टांगा टाकत बोललं. यात काय राजकारण असेल? हाकेनं पण भाजपला पाठिंबा दिलेला व मिटकरी पण युतीच पक्षातले. याची झुंज लावली कोणी? रानगवा बोलला. माणसाच्या राजकारणात पडू नका, ते फार खालच्या दर्जाचं आहे. आपल्याला काय करायचे त्याचं? मोक्कार मंगसमारी नाही करायची. युवा बिबट्या कुमार बोलला. ते नुसतं मुरक्या मुरक्या हसत असत ते नुसतं मुरक्या मुरक्या हसत आहेत आणि ते हसणं क्रूर असावं. इतकं सुंदर हसणं कातील असतं बरं. सबसे कातील गौतमी पाटील नाही, यांचं हसणं असतं. एक सुंदर हरिण म्हणाली. तशी सारेच प्राणी टवकारले. या हरणीनं भन्नाट मुद्दा मांडला होता. लक्ष्मण हाके असतील नाहीतर Amolmitkari असतील, यांचा निषेधाचा ठराव मांडा. आजपासून मिटकरी आणि हाके यांच्या नावानं जंगलात शिव्या सुरू करा. जशास तसं उत्तर दिलं जाईल. धीर गंभीर आवाजात वनराज सिंह यांनी आदेश दिला आणि एकच गलका झाला. मिटकरी व हाके यांचा निषेध सुरू झाला. सारं जंगल त्यांचा निषेध करत होतं. नंतर या दोघांच्या नावानं शिव्या देण्याचा सराव प्राण्याने सुरू केला होता. त्यामुळं फारच गलका झाला. देवेंद्र खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुहास्यवदनी जागे झाले. डोळे चोरले तर टी व्हीवर संजय राऊत यांची पत्रकार सभा सुरू होती. हे कुत्रं अजून त्यांच्या ओठात शब्द आले पण उच्चारले नाहीत. हा दुसरं काय, स्वप्नांचा इफेक्ट. हल्ली स्वप्न कशी भयंकर पडतात नाही, देवेंद्रजी म्हणले आणि ते गालातली गालात हसले. धन्यवाद. ही कथा कशी वाटली कॉमेंट करून नक्की मला.